नमस्कार, आज माझ्या अहोंचा म्हणजेच माझ्या ह्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसासाठी मी त्यांचा आवडता फेवरेट रसमलाईकेक बनवत आहे. तो मी कसा बनवते आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
रसमलाईकेक बनवण्यासाठी सर्वप्रथम मी रसमलाई केकचा स्पॉन्ज बनवते. त्यासाठी हा 1.5 कप मैदा मी घेतलेला आहे. तो आता मी व्यवस्थित चाळून घेते. चाळून घेतल्याने मैदा छान हलका होतो. आता यामध्ये 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घालायचे आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालायचे आणि हे सर्व व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स आता रेडी झालेले आहे. आता वेट इन्ग्रेडियंट मिक्स करून घेऊया. इथे मी 1 कप दूध घेतलेला आहे आणि त्यामध्ये रसमलाई फ्लेवर देण्यासाठी थोडंसं केशर मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पावडर घालते. हे व्यवस्थित मिक्स करायचंय. रसमलाई फ्लेवरचं दूध तयार झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी 6 टेबलस्पून मेल्टेड बटर घेत आहे. तुम्ही बटरऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता, पण बटरने फ्लेवर खूप छान येतो. हे 6 टेबलस्पून मेल्टेड बटर आहे. यामध्ये हे 1 कप दूध घालायचे आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पूनपेक्षा थोडंसं कमी व्हिनेगर घालायचं आहे. व्हिनेगर घातल्याने आपला केक छान फुलतो. यामध्ये आता अर्धा कप पिठी साखर घालायची आहे. सर्व साहित्य आपल्याला मेजरिंग कपने मोजूनच घ्यायचं आहे. आणि आता अर्धा कप कंडेन्स मिल्क घालायचं आहे. हे सर्व वेट इन्ग्रेडियंट्स आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे वेट इन्ग्रेडियंट थोडं थोडं आपल्याला या ड्राय इन्ग्रेडियंटमध्ये घालून ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे असं कट आणि फोल्ड मेथडने मी सर्व बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. असं स्मूथ बॅटर झालं पाहिजे. आणि याची कन्सिस्टन्सी बघा, अशी ही रिबीनसारखी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता मी हे बॅटर एका टिनमध्ये काढून घेते. केक टिनला ग्रीस करून मी बटर पेपर लावून घेतलेला आहे. आता यामध्ये हे बॅटर ट्रान्सफर करून घेते. आता हे थोडंसं असं टॅप करून घेऊया. आता कुकरमध्ये मी मीठ घालून त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि कुकर प्रीहीट करून घेतलेला आहे. आता यामध्ये हा केक टिन ठेवते. अलगद असा हा केक टिन यामध्ये ठेवायचा आहे. आणि आता 5 मिनिटं फास्ट गॅसवर आणि 35 मिनिटं स्लो गॅसवर हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. आता यावर मी हा झाकण ठेवते आणि जिथून वाफ जाईल त्या होलमध्ये इथे ॲल्युमिनियम फॉईल मी घातलेली आहे.
कुकरवर मी काचेचं झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही कुकरचं झाकण ठेवू शकता, पण बऱ्याच वेळा काय होतं, कुकरचं जे बॉल असतं ते खराब होतं. तुम्ही हा केक मायक्रोवेव्हमध्ये देखील 180 डिग्री सेल्सिअसवर 30 to 35 मिनिट्ससाठी बेक करू शकता. 40 मिनिटं झालेली आहेत आणि आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये मी अशी सुरी घालून दाखवते. हे पहा, सुरी क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक आता शिजलेला आहे. आता मी हा केक व्यवस्थित थंड करून घेते. तुम्ही बघू शकता आपला केक किती छान इव्हनली बेक झालेला आहे आणि किती स्पॉन्जी पण झालेला आहे. आता या केकला 3 पार्ट्समध्ये डिवाइड करून घेऊया. हे पहा, वरचा असा भाग मी कापून घेतलेला आहे आणि आता ह्याचे 3 भाग मी करून घेते. अगदी अलगद आपल्याला याचे समान 3 भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती जाळीदार आपला केक बनलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा 3 लेयर्समध्ये मी केकला कट करून घेतलेला आहे. आता याच्या आयसिंगसाठी फ्रेश क्रीमला फेटवायला सुरुवात करूया. बाउलमध्ये मी 2 कप फ्रेश क्रीम घेतलेला आहे. आता ह्यामध्ये थोडासा मी फूड कलर घालते, येलो कलरचा. आता हे छान आपण बीट करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे हे मी क्रीम छान असं व्हिप करून घेतलेलं आहे. क्रीम तयार झालेला आहे. आता केक डेकोरेट करायला घेऊया. केक बोर्डला मध्यभागी मी इथे क्रीम लावले, जेणेकरून केक आपला व्यवस्थित स्टिक होईल तिकडे. आता एक लेअर केकचा मी यावर ठेवते. आता यावर हे रसमलाईचं जे दूध आहे ते थोडंसं आपल्याला घालायचं आहे आणि यावर आता क्रीमने व्यवस्थित लेअर करायची आहे. क्रीमची लेअर करून झाली की यावर हे रसमलाईचे छोटे छोटे तुकडे करून असे आपल्याला थोडेसे पसरवायचे आहेत. अशा पद्धतीने रसमलाईचे तुकडे मी पसरवून घेतलेले आहेत. आता त्यावर आपला दुसरा स्पंज ठेवायचा आहे. दुसरा स्पंज मी ठेवलेला आहे. यावर देखील आता परत थोडंसं दूध आपल्याला असं पसरवायचं आहे, जेणेकरून हा आपला केक व्यवस्थित त्यामध्ये भिजला जाईल आणि मॉइस्ट होईल. आणि आता पुन्हा सेम प्रोसेसने क्रीम लावून घ्यायचा आहे. हे पहा, मी सेम प्रोसेस आता रिपीट केलेली आहे आणि आता यावर तिसरा लेअर ठेवायचा आहे आणि यावर देखील परत आपल्याला आता दूध घालून घ्यायचंय. संपूर्ण स्पंजवर असं दूध पसरवायचं आहे. आता संपूर्ण केकला क्रीमने आपण कव्हर करून घेऊया. तुम्ही बघू शकता की मी केकला व्यवस्थित सगळीकडून क्रीमने असं कव्हर करून घेतलेलं आहे. आता याला डेकोरेट करूया. केकला डेकोरेट करण्यासाठी मी यावर असं रोजचं फ्लावर बनवून घेत आहे. हे असं अलगद ह्याच्यावर फिरवायचं आहे.
आणि ह्याचे हे साईडने असे पेटल्स बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे ह्याचे पेटल्स बनवायचे. सुंदर असं आपलं रोज तयार होणार आहे. जेवढं मोठं रोज पाहिजे तशा प्रकारे तुम्ही हे फिरवत असं रोज बनवू शकता. पहा, आपलं गुलाबाचं फूल असं सुंदर तयार झालेलं आहे. आता हे रोजचं फ्लावर असं व्यवस्थित अलगद उचलून आपल्याला हे मिडलला प्लेस करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे रोजेस बनवून मी डेकोरेट केलेलं आहे. आता या केकच्या कॉर्नरला मी काही डेकोरेशन करते. कॉर्नरने मी असं छोटे छोटे फ्लावर्स बनवते. केकच्या खालच्या साईडला असे फ्लावर्स छोटे छोटे बनवून झालेले आहेत. आता वरच्या बाजूने पण मी फ्लावर्स बनवून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी ही डिझाईन बनवून घेतलेली आहे कडेने. आता वरच्या बाजूला दोन फ्लावर्सच्या मध्ये देखील एक छोटं छोटं फ्लावर मी बनवते. आणि या फ्लावरवर एक एक असा हा रसमलाईचा बॉल ठेवायचा आहे. आणि या फ्लावरवर एक एक असा हा रसमलाईचा बॉल ठेवायचा आहे. आता कॉर्नरने पिस्त्याचे काप आणि हे रोज पेटल्स जे आहेत त्यांनी आपल्याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. अगदी नाजूकतेने आपल्याला हे सगळं लावायचं आहे. हे बघा, पिस्त्याचे काप आणि गुलाबांच्या पाकळ्या लावून मी हा संपूर्ण केक आता डेकोरेट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला केक तयार झालेला आहे. आणि हा स्पेशल रसमलाईकेक मी माझ्या अहोंच्या म्हणजेच माझ्या हसबंडच्या बर्थडेसाठी बनवलेला आहे. बघा किती एक्झॉटिक असा हा रसमलाईकेक आपला दिसत आहे.
तयार झालेला आहे. मार्केटमध्ये मिळतो त्यापेक्षाही टेस्टी आणि सुंदर माझ्या हसबंडच्या स्पेशल बर्थडेसाठी बनवलेला Homemade रसमलाईकेक. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.